माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान संपल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर भारतीय जनता पक्षाने आणखी एक महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यामुळे माढ्यातून रिकामे झालेले निंबाळकर यांच्यावर पुणे जिंकण्याची मोहीम सोपवण्यात आली आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती त्यांना भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत धैर्यशील मोहिते पाटील यांनी आव्हान दिले होते अगोदर थोडीशी कठीण वाटणारी माढ्याशी निवडणूक निंबाळकर यांनी शेवटच्या टप्प्यात बऱ्यापैकी चुरशीची केल्याचे दिसून आले माढ्याशी निवडणूक संपता चौघ्या दोन दिवसातच गुरुवारी तारीख नऊ मे निंबाळकर यांच्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुणे लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे पुण्यात भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आले आहे पुणे लोकसभा मतदारसंघासाठी येत्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे मोहोळे यांच्या पुढे काँग्रेसकडून कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर आणि मनसेला जय महाराष्ट्रकडून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवणारे वसंत मोरे यांचे आव्हान आहे दंगेकर यांनी मुरलीधर मोहोळे यांच्यापुढे आव्हान उभे केले आहे तसेच मराठा आरक्षणासंदर्भात होणार विरोध लक्षात घेता पुण्यात भाजपकडून मराठा नेता मोहोळे यांच्या मदतीसाठी देण्यात आलेला आहे माडा लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झाले असून गेल्या दोन हजार एकोणीस तो त्रेसष्ट टक्के होता म्हणजे माड्यात पॉईंट सिक्स थ्री टक्के मतदान वाढले आहे हा वाढलेला टक्का कुणाच्या पारड्यात जाणार याची उत्सुकता आहे त्याचबरोबर सर्वाधिक मतदान हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गृह तालुका असलेल्या फलटण विधानसभा मतदारसंघात झाले आहे तसेच मानखटाव आणि माळशिरसमध्ये चांगले मतदान झाले आहे या तीन तालुक्यांवर विजयाचे गणित सुटण्याची शक्यता आहे